ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजेत पोलीस दलाकडून शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस संचलन एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून मिरजेत संचलन करण्यात आलं पोलीस अधीक्षक संदीप फुले अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उप अधीक्षक प्रनिल गिल्टा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली गणेश येथून हा मार्च सुरू करून पुढे सराबकट्टा महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट जव्हार चौक मीरासाहेब दर्गा ते पोलीस ठाण्यापर्यंत काढण्यात आला यात मीरा शहर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी कर्मचारी अंमलदार यांनी भाग घेतला तसेच पोलीस मुख्यालयातील आर सी पी कर्मचाऱ्यांनी दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक पोलीस ठाण्यासमोर करण्यात आले शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहर फोंडेशनच्या हाती गणेश तलाव या ठिकाणापासून रूट मार्च सुरू केला सगळ्याचा रूट मार्च माननीय एस पी सो सा। संदीप साहेब मानवीचे ॲडिशनल एस पी मॅडम खोकर मॅडम तसेच डी वाय एस पी सर गुटासर यांचे मार्गदर्शनाखाली गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक लक्ष्मी चौक जवाहर चौक दर्गा ते फोंडेशन या मार्गावर घेण्यात आला सदर रूट मार्चमध्ये सर्व अमलदार मुख्यालयाचे आरसीबी यांनी भाग घेतला धन्यवाद महानकरी न्यूज साठी आदी मिराज मिरज